नमस्कार मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजार भाव.
लासलगाव लाल कांदा कमीत कमी तीनशे एक, सर्वसाधारण पाचशे ऐंशी, जास्तीत जास्त आठशे बावन्न रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा बाजार समिती कमीत कमी चारशे, सर्वसाधारण सातशे, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. पुणे स्थानिक कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सातशे पन्नास आणि सर्वसाधारण पाचशे रुपये क्विंटल. पुणे खडकी स्थानिक कांदा कमीत कमी चारशे, सर्वसाधारण सातशे आणि जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. पुणे पिंपरी स्थानिक कांदा कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त आठशे, सर्वसाधारण आठशे रुपये क्विंटल. पुणे मोशी कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहाशे रुपये क्विंटल. वाई स्थानिक कांदा कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. लासलगाव उन्हाळी कमीत कमी एकशे बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दोनशे बावीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल. येवला लाल कांदा कमीत कमी पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण चारशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त पाचशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. कराड ह हळवा कांदा कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी एक हजार रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा पद्धतीने आत्तापर्यंत आलेले आजचे बाजारभाव आहेत. राहिलेले बाजारभाव हे पुढील व्हिडिओमध्ये जाहीर केले जातील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.